फक्त आत्ता सोशल मीडिया आणि यूट्यूब चॅनल्स हे मोकाट सुटलेत, त्यांना कुठल्याही नियमाअंतर्गत बसवता येत नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली मोकाट आहेत ते. अर्थात मी मुख्यमंत्री साहेबांकडे ही देखील विनंती केलेली आहे की याच्यात काहीतरी नियमावली असावी. ते देखील मला म्हणाले की केंद्र सरकारपासून सगळेजण याबाबत विचार करतायत आणि काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न करतायत. कुठल्या तरी ज्युरिस्डिक्शन अंदर त्यांच्यावर कारवाई करता येईल असा प्रयत्न आहे. आणि मला खात्री वाटते की माननीय मुख्यमंत्री साहेब या हत्या प्रकरणातील सगळ्या गुन्हेगारांवर कारवाई करतीलच आणि याही बाबतीत कठोर नियम आणतीलच. मला ही खात्री आहे. एवढ्या सगळ्या बाबींमधून मी फक्त एवढंच तुम्हाला सांगू इच्छिते की आमच्याही काही अडचणी आहेत, रिस्ट्रिक्शन्स आहेत, हे तुम्ही समजून घ्या आणि आमच्या हेतूवर अजिबात किंतु परंतु प्रश्न उपस्थित करू नका असं नाहीये. कलाकार माणसं ही जास्ती संवेदनशील माणसं असतात, त्यामुळे आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोतच.